मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए.
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी सोलापूर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी किती एकरची लागवड आहे, कधीची लागवड आहे आणि कोणाचा प्लॉट आहे, ते कसं नियोजन करतात यांच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी राजू देशमुख, सोलापूर सोरेगाव या इथं राहतो आहे आणि हा साधारण ऑगस्ट एंडिंगला लावलेला प्लॉट आहे. साधारण अडीच ते तीन महिने झाले या प्लॉटला. साधारण पावसात अडकल्यामुळं झाडांची पाहिजे त्यावेळेस वाढ झालेली नाही आहे आणि पुढच्या नियोजनासाठी आम्ही खास रवींद्र सरांना इथं बोलवले आहेत आणि व्हिजिट देतील आणि पुढचं मार्गदर्शन त्यांच्याकडून घेऊन आम्ही पुढचं नियोजन करणार आहे.
Okay sir, thank you Raju sir. आणि मित्रांनो, हा प्लॉट बघा, एकदम क्लीन आणि नीट आहे. असा प्लॉट पाहायला मला खूप आवडतो. झाडाची ग्रोथ भले व्हेरिएबल आहे, काही ठिकाणी चांगली वाढली आहेत, काही ठिकाणी चांगली वाढलेली नाही आहेत. पण पाऊस खूप होता आणि या ठिकाणी गुडघ्यापर्यंत पाणी साचलं होतं असं राजू सरांचं म्हणणं आहे. है ना, बरंच पाऊस झाला यावेळेस.
हो हो, बरंच पाऊस झाला होता, पाणी खूप साचलेलं होता, पाण्याचा निचरा सुद्धा जायला वाटसुद्धा नव्हती, एवढं पाणी बाहेरसुद्धा पाणी तेवढंच होतं, त्यामुळे ते पाणी थांबलं गेलं.
हां, खूप पाऊस. हम्म. हम्म. <laughs> हो. लागवड कधीची म्हणले?
हां, ऑगस्ट एंडिंगला लॉ लागवड केलेली आहे.
ऑगस्ट एंडिंगला लागवड आहे. ओके, आता नोव्हेंबर चालू आहे, है ना?
हो हो.
नोव्हेंबर अर्धा संपला आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आता या ठिकाणी झाडाची उंची बऱ्यापैकी झाली, काही झाडांची थोडंसं मजबूत झाली दिसते आपल्याला इथं. आणि अशी झाडाची उंची झाली, राजू सरांच्या डोक्यापर्यंत हा प्लॉट झाड येत आहे. तसंच हे झाडसुद्धा पाहू शकतो आपण. पण हे असे सर्व झाडं नाही आहेत, बरीच झाडं लहान देखील आहेत, अशी झाडं देखील आहेत. ते पावसाचा फटका यावेळेस बसलेला आहे, पण असो, पण यांचं नियोजन जे आहे ते परफेक्ट आहे. त्यामुळे मला इथं भविष्य चांगलं दिसतं या प्लॉटचं, की यांना उत्पन्न चांगलं मिळेल. रेट आपल्या हातात नाहीत, पण फांद्या तुटेपर्यंत यांना उत्पन्न द्यायचं काम आता माझं राहील. या प्लॉटला आलो आहे म्हणल्यावर जमीन यांची पाहिली मी, जमीन हलकी आहे, पाण्याचा निचरा होणारी आहे, त्यामुळे पन्नास टक्के प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह झालेला आहे. तर जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवतोय मी. जे नवीन लागवड केलेली आहे जून जुलै ऑगस्टमध्ये, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवतोय की त्यांना त्यांचे झाडं अशी असतील किंवा याच्यापेक्षा कमी उंचीचे असतील, तर त्यांच्यासाठी काय नियोजन करायला हवे ते आपण या व्हिडिओमध्ये बोलूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी यांनी केलेली आहे, जी मला आवडली देखील, की यांनी शेंडा कट केलेला आहे. हा या ठिकाणी जो शेंडा कट झालेला दिसतोय आपल्याला, हा शेंडा या ठिकाणी त्यांनी कट केलेला आहे, खाली केलेला आहे. इथं कदाचित इथं या ठिकाणी कदाचित त्यांनी शेंडा कट केलेला असावा या ठिकाणी. हां, तर या ठिकाणी दिसतोय आपल्याला, या ठिकाणी शेंडा कट केलेला आहे. खाली करायला हवा आता गुडघ्यापाशी, कदाचित तो झाला नाही आहे. खाली केला असता ना इथूनच फांद्या चालू झाल्या असते, या ठिकाणून फांद्या चालू झाल्या असत्या. पण या ठिकाणी शेंडा कट झालेला दिसतोय आपल्याला, हे माझ्या बोटापाशी दिसतोय, इथून शेंडा कट झालेला आहे, म्हणून इथं ह्या फांद्या तयार झालेल्या आहेत. असो सर, एक शेंडा छाटणीचा आपण थोडंसं मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही शेंडा बरोबर कट केला आहे, परफेक्ट कट केला आहे. फक्त काही शेतकरी असतात त्यांना शेंडा कसा कट करावा की नेमका शेंडा कोणता आहे हा ओळखल्याला थोडासा कन्फ्युजन त्या ठिकाणी होतं, नेमकी डहाळी कोणती आणि शेंडा कुठे. तर मी तुम्हाला शेंडा कट करून दाखवतो.
तर हा बघा, ही फांदी आलेली आहे, ही इकडे गेली, ही डहाळी आहे, ही वाढणार नाही आहे. ही पानं आहेत, ही डहाळी आहे, ही देखील छोटीशी डहाळीच आहे. शेंडा जो आहे तो हा आहे, हा माझ्या अंगठ्यासमोर जो दिसतोय हा शेंडा आहे. याला कट कुठून करायचा, तर कट आपण हा जो व्ही आकार दिसतोय, गुलेर आपण झाडे लहानपणी तोडायचो आणि गुलेर तयार करायचो ना, तर असा व्ही आकार दिसतोय हा हा व्ही आकार आपल्याला इथून कट करायचा आहे. इथून असं दोन बोटाचं काम आहे फक्त, दोन बोटाचा असा शेंडा कट होऊन जातो आणि ही जी बगल आहे या बगलेतून मग फुटे व्हायला चालू होतात. हा शेंडा कट झाला, ही डहाळी आहे, याला कट करायचं नाही. अजून एक थोडंसं डेमो दाखवतो तुम्हाला. हा बघा, ही ही अशी फांदी आली, अशी वर गेली आहे आणि हा जो व्ही आकार दिसतोय आपल्याला, हा व्ही आकार, ही डहाळी आहे. बाय the way ही सुद्धा डहाळी आहे, इकडची लहान आहे ती पण डहाळी आहे. तर आपल्याला कट इथून करायचा आहे शेंडा, हा इथून आपण शेंडा कट करतो असा, हा इथून दोन बोटांनी असा कट झालेला आहे. हा हा शेंडा आपण कट केला आहे असा व्ही आकाराचा. त्यामुळे डहाळी बिळी काही कन्फ्युजन ठेवू नका. हा शेंडा कट झालेला आहे. आता त्याच्या बगल फुटात जोमानं वाढतील, कारण खालून येणारं जे खत आहे, व्हर्टिकल जाणारं खत आहे, ते खत वर जाणारं आपण स्टॉप केलेलं आहे, वरची ग्रोथ स्टॉप केली. त्यामुळे आता काय होईल, हे जे खत आहे ते बगलांमधून डायव्हर्ट होणार आहे. येणारं अन्नद्रव्य, खत म्हणण्यापेक्षा अन्नद्रव्य म्हणेल त्याला, जे झाड शोषून घेतं जमिनीतून ते बगलेमध्ये ट्रान्सफर होणार आहे आणि बगलेमधून जे येणार आहे ते आपल्याला फांद्या येणार आहेत, मल्टिपल फांद्या होणार आहेत झाडाच्या. जिथं जिथं शेंडा छाटणी झालेली आहे तुम्ही ऑब्झर्व करा, अनुभव शेतकऱ्याला माहीत आहे, जिथं जिथं शेंडा कट झालेला आहे त्या ठिकाणी बगलेतून फांद्या निर्माण झालेल्या आहेत. आणि हेच खासियत आहे जास्त उत्पन्न घेण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे जास्त, याच्यात जास्त मेहनत लागत नाही. दोन दोन बोटाचं काम आहे, दोन बोटांनी खुडायचं आहे शेंडा फक्त. फक्त ही गोष्ट वेळेवर होणं गरजेचं आहे. वेळेवर ही गोष्ट झाली तर आपल्याला जास्त फांद्या भेटणार आहेत. जास्त फांद्या म्हणजे जास्त फुलं आणि जास्त फुलं म्हणजे जास्त शेंगा. जर तुम्ही शेंडा कट नाही केला तर झाड असं एकदम व्हर्टिकल वाढणार आहे. या झाडाचं गुडघ्यापाशी शेंडा कट व्हायला हवा होता, गुडघ्यापाशी शेंडा कट नाही झाला, त्यामुळे हे झाड असं व्हर्टिकल एका स्टंपमध्ये वाढलेलं आहे. याचा शेंडा इथं कट केलेला आहे, या ठिकाणी शेंडा कट झालेला दिसतोय आपल्याला. या ठिकाणी शेंडा नसता कट केला तर हे झाड सरळ एका स्टंपसारखं वर गेलं असतं. त्यामुळं मी स्पष्ट सांगतो की साध्या भाषेत सांगतो, काही फुटाचं अंतर वगैरे सांगत नाही. सर, शेंडा कट करायचा आहे ना तर गुडघा, कंबर, छाती आणि डोकं कमीत कमी या चार शेंडा छाटणी व्हायला कमीत कमी.
हो, डोकं स्टेप
याच्यावर सुद्धा तुम्ही हात वर करून शेंडा छाटणी करू शकता.
करू शकतो.
जेवढी जास्त शेंडा छाटणी कराल तेवढ्या झाडाचा आकार डेरेदार होणार आहे, झाड आपल्या कंट्रोलमध्ये राहणार आहे.
बरं,
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडाचं खोड मजबूत होणार आहे.
बरोबर.
या तीन गोष्टी तुम्हाला शेंडा छाटणीतून मिळणार आहे. आणि शेंडा छाटणीसाठी सर जसं प्लॉटमध्ये फिरलं जाता जाता पटापट पटापट शेंडा खुडू शकतो आपण.
हो हो.
आता एका झाडाला किती शेंडे असू शकतात?
एका झाडाला कमीत कमी एक चार तरी शेंडा होऊ शकतो.
नाही का पण का चारच का?
आता आता ते तसं आलेलं आहे.
<laughs> बरं, कसं असतं?
हां हां, मग आम्ही मोजलं तेवढं ते एक चार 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 साधारण कमरेपर्यंत आलेले एक चार चार झालेले आहेत.
हां, अच्छा,
पण त्याच्या वर झालेले आहेत ना, मग ते तीन ते चार आहेत, पाच सहा.
हां, okay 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 okay.
हां,
झाडाला तेवढे शेंडे असणार आहेत जेवढे फांदे असणार आहेत, साधी भाषेत, आहे की नाही?
बरोबर. हां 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 हां
आता तुम्ही चार चार म्हणताय, तुमचा अनुभव असा आहे की त्याला कमीत कमी चार चार फांद्या होत्या म्हणून चार शेंडे तुम्हाला सापडले किंवा गवसले म्हणू आपण साध्या भाषेत.
हां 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 सापडले. हां,
त्यामुळं शेंडा तेवढे फांदे असणार आहेत जेवढे त्याला शेंडे असणार, सॉरी जेवढे फांदे असणार आहेत तेवढे शेंडे असणार.
शेंडा तेवढे शेंडे.
हां, चार फांदे असेल चार शेंडे, चारही शेंडे कट करायचे, सर्व फांद्यांचे शेंडे कट करायचे, कट व्हायलाच हवेत, व्हायलाच हवेत.
हां, बरोबर. हां, सर्व पूर्ण फांद्यांचे शेंडे कट करायचे. आता हे हां, ह्या फांदीला आहे बघा.
हो, हां, आता हे बघा या झाडाला बघा, आता आपण हा सगळा स्टंप आला आहे, इथून एक फांदी ही आली आहे, दुसरी ही फांदी आहे, तिसरा हा मेन स्टंप आहे जो वर चालला आहे, हा जो स्टंप वर चालला आहे.
हां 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 हां
इथून सुद्धा याला इथं एक फांदी ही डहाळी आहे, पण ही फांदी स्टंप वर चालला आहे.
हां हां
तर आता याला एक दोन दोन फांद्या आहेत, त्याला एक हा शेंडा असेल, हा शेंडा असेल इकडचा, आणि हा वर वर जाणारा एक स्टंपला त्याला तिथं शेंडा असेल.
हां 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 हां. आता आता ह्याला आहे ही.
आता हा शेंडा तुम्ही कट करा बरं,
हां हां, ह्याला ही कट. हां हां हां,
परफेक्ट परफेक्ट, बस असा शेंडा कट करायचा. याला आहे का शेंडा? कट केला आहे तुम्ही, पण तरी कट करा.
कट केलं, हे कट केलं.
हां, कट केलं आहे, कट केलेलं, राईट.
हां,
तर अशा पद्धतीनं आपण शेंडा कट करूयात, है ना, जेणेकरून आपल्याला जास्त उत्पन्न मिळेल आणि झाडाची ग्रोथ जी आहे ती कंट्रोलमध्ये राहील आणि झाडाचं खोड देखील मजबूत होईल. आता त्यांचा हा तीन चार महिन्याचा प्लॉट आहे, यांनी काही खत दिलेलं आहे ऑलरेडी. कोणाचं मार्गदर्शन घेतलं सर खत देण्यासाठी? बांगडी पद्धतीने खत दिलेले या ठिकाणी <coughs> यूट्यूबवर.
नाही सर, आम्ही यूट्यूबवर बघूनच केलेलं आहे. यूट्यूबवर, हां, यूट्यूबवर बघूनच आम्ही केलेलं आहे. कोणाचं मार्गदर्शन मिळालं नाही आहे.
ओके, बरं,
आता यूट्यूब आम्ही तुमचे बरेचसे व्हिडिओ बघितलेत, म्हणून तुम्हाला आम्ही कॉल केलं की आम्हाला पण मार्गदर्शन करा म्हणून.
हां हां, ओके सर,
आणि वेळात वेळ काढून तुम्ही पण आलात आणि <laughs> आम्हाला सहकार्य करत, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
<laughs> धन्यवाद राजू सर, धन्यवाद.
हां
आता सध्या काय करा, याला हे जे खत दिले ते देऊ देऊ असू देत. आता याला ड्रिपमधून आपण विद्राव्य खत देणार आहोत, एकोणीस एकोणीस एकोणीस, पाच किलो एकरी, ह्या एकरी पाच किलो द्या आणि याच्या आठ दिवसानंतर पुन्हा तेच रिपीट करा.
हां, एकोणीस एकोणीस. हां, एकरी पाच किलो. हां, ते आठ दिवसानंतर पुन्हा तेच रिपीट.
त्याच्यानंतर आठ दिवसानंतर एकोणीस एकोणीस दिल्यानंतर पुढच्या आठ दिवसाला आपण एक त्याला सूक्ष्म नत्र देऊयात, मायक्रोन्यूट्रंट मिलांज वगैरे असेल ना, ते एकरी एक किलो दीड किलो आपण देऊयात.
हां हां हां, बरं. हां, हा टोटल सात एकर आहे.
किती एकरचा प्लॉट आहे तुमचा? सात एकर आहे. गुड गुड गुड, चांगला आहे.
सात एकर. हा
तर एकरी एक ते दीड किलो किंवा लिक्विडमध्ये असेल तर लिटरमध्ये आपण ते मायक्रोन्यूट्रंट देऊयात.
हो.
पण सुरुवातीला काय करायचं आहे, एकोणीस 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 आठ दिवसाच्या अंतराने पाच किलो एकरी द्यायचं आहे.
हं. बरं.
त्याने काय होईल, झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होईल, झाडाची वाढ चांगली वाढेल.
हां हां
आणि आता हा जो सीझन आहे हा फुलं घेण्याचा आहे, पण आता तुमचा प्लॉट बऱ्यापैकी लहान झाडंसुद्धा आहे बघा, पुष्कळ लहान झाड आहे ना, हां, तर त्यामुळं थोडा लेट होईल आपल्याला उत्पन्न घेण्यासाठी, कारण झाडामध्ये अजून तेवढी ताकद नाही शेंगा द्यायची है ना, खोड तेवढं मजबूत नाही आहे, तर उशिरा लागेल तेव्हा रेट पण कमी असतील, पण माल चांगला असेल है ना.
हां. हं. हो. हं. हं, हं. बरोबर. हं.
त्यामुळं पहिल्या सीझनमध्ये जास्त अपेक्षा ठेवू नका, जे आहे ते सांगतो.
हं.
हे बहुवार्षिक पीक आहे, या पिकाला तुम्ही बारा वर्ष ठेवू शकता शेतामध्ये, बारा वर्ष ठेवू शकता आरामात, बारा वर्ष, मोर दॅन that.
बरं, बारा वर्ष.
बारा वर्ष आरामात ठेवू शकता. पण याला मला काय करायचं आता, पहिल्या वेळेस काय करायचं, आपण एक इन्व्हेस्टमेंट काढायचा प्रयत्न करूयात, है ना. पहिल्या बहारामध्ये निघाले तर बघूयात, नाही तर फिफ्टी पर्सेंट इन्व्हेस्टमेंट जरी निघाले तरी समाधान माना.
बरोबर. हां, हां. बरोबर. करेक्ट आहे.
मी आतापर्यंत तुमची मानसिकता करतोय खूप.
हां. हां, हां. काय हरकत नाही. पुढच्या वर्षी जरी आम्हाला चांगलं उत्पन्न मिळालं तरी काय हरकत नाही.
हां
यावर्षी जेवढं जेवढं इन्व्हेस्टमेंट झालं तेवढं जरी निघालं तरी चालेल, नाहीतर पुढच्या वर्षी भरपूर निघालं तरी चालेल.
नक्की मिळणार आहे, निघणार. तुमचं सात एकरचा प्लॉट आहे, तुम्हाला उत्पन्न चांगलंच मिळणार आहे आणि तुमचं नियोजन चांगलं आहे, सिस्टमॅटिकपणा खूप चांगला आवडला मला, त्यामुळे उत्पन्न चांगलं मिळेल.
हां. हं. हां.
सध्या आपण एवढं ट्रीटमेंट करूयात, एकोणीस एकोणीस दोन वेळा देऊयात, आठ दिवसाच्या अंतराने पाच किलो एकरी, आणि त्यानंतर एकदा आठ दिवसानंतर मायक्रोन्यूट्रन देऊयात.
हो. चालेल.
सध्या एवढंच करूयात. मीन व्हाईल जर तुम्हाला काही झाडाच्या पाना पानं खाण्या आळी दिसली है ना, किंवा काही कोळी बिळी दिसले झाडावर, सध्या तर काही नाही आहे, गुड.
हां. नाही, सध्या तर काही नाही आहे. काही नाही.
तसं काय दिसलं तर आपण एखादी इमामेक्टिनची फवारणी देखील करूयात.
हां.
इमामेक्टिन प्रोक्लेम नावाचं ब्रँड आहे, कुठले ब्रँड घ्या, इमामेक्टिन अर्धा ग्रॅम प्रति लिटर हे प्रमाण घेऊन त्याची एकदा फवारणी करूयात अलॉंग विथ बुरशीनाशक.
हां. बरं.
बुरशीनाशकामध्ये साप वगैरे घेऊयात, है ना.
हां, हां.
झालं खत देऊन
चालतंय.
चालू आहे. <laughs>
ತಂಬಾಕು ಕುಡಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕುಡಿಯೋರಿ.
तंबाखू खायचा ब्रेक झाला आहे त्यांचा, <laughs> असू देत.
ಯಾರು ಯಾರು
तर मित्रांनो प्लॉट असा क्लीन आहे ना, खूप चांगला आवडला आहे मला. तर ज्यांच्या प्लॉट नवीन असेल त्यांना मी सांगेल की अगोदर तणनाशक काढून टाका. बघा त्यांनी तण पूर्ण काढून टाकलेलं, खुरपणी केलेली आहे, तणनाशक वापरलेलं नाही आहे आणि प्रत्येक ठिकाणी असं बांगडी पद्धतीने खत दिलं आहे. आता हे खत कोणतं दिलं त्यांना माहीत नाही, मी पाहून घेतो कोणी कोणतं खत दिलं आहे. मोस्ट प्रॉब्ली दहा सव्वीस सव्वीस वगैरे असावं असं मला वाटतंय, दाणेदारमध्ये दिसतंय. तर अशा प्लॉटला सध्या हे बघा, एक झाड दोन झाडं लावले, एक झाड लहान आहे, एक झाड मोठं आहे. दोन्ही झाडं सध्या ठेवा आणि जसे हेल्दी कॉम्पिटिशन करतात, हे दोन्ही झाडं हेल्दी कॉ कॉम्पिटिशन करतायत, दोघांची खोडं जवळपास सारखीच आहेत. असे दोन्ही झाडं राहू द्या. आणि ज्या ठिकाणी एक झाड चांगलं वाढतंय आणि दुसरं झाडाला ते दाबतंय, अशा ठिकाणी जे दबलेलं झाड आहे, कमी जालीचं खोड असेल ते ते झाड तुम्हाला काढून टाकायचं आहे. अन्यथा हे दोन्ही झाडं राहू द्या आणि एक वर्षानंतर, सहा महिन्यानंतर एक वर्षानंतर जर आपल्याला वाटलं की खूप दाटी होते तर मग आपण ते त्यातलं एक झाड आपण काढून टाकूयात नंतर. पण तोपर्यंत त्याचे एक दोन उत्पन्न आपण घेतलेले असतात, है ना. त्यामुळे सध्या काय झाडं काढू नका, असे दोन दोन झाडं असतील तर राहू द्यात. तर नवीन जो ज्यांचा प्लॉट आहे त्यांच्यासाठी एवढंच सांगतो मी, एकोणीस एकोणीस द्या, जेणेकरून झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होईल. एखादं मायक्रोन्यूट्रन द्या, सूक्ष्म द्रव्य, आणि फवारणी करायची असेल तर काही बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची फवारणी करा. बुरशीनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट घ्या अर्धा ग्रॅम प्रति लिटर, आणि बुरशीनाश बुरशीनाशकामध्ये साप पावडर घ्या. साप पावडरमध्ये मँकोजेब पण आहे आणि कार्बनडिझम पण आहे. चला एवढ्या प्लॉट एवढ्या व्हिडिओमध्ये एवढंच बनव एवढंच बोलतो. भेटू नवीन प्लॉट व्हिजिटसहित, नवीन व्हिजिट आणि नवीन विषयासहित नवीन.